नंदुरबार जिल्ह्यातील विसरवाडी महामार्गावर पोलिसांनी वाहनधारकांकडून सर्रासपणे लूट करतानाचा एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यात अवजड वाहनांकडून दिवसा ढवळ्या या ठिकाणी नेमणूक करण्यात आलेले कर्मचारी सर्रासपणे पैसा वसूल करताना दिसून येत आहे. महामार्ग पोलिसांचे काम हे रस्त्यावरील अपघात झालेल्या ठिकाणी मदत करणाऱ्यांसाठी असते, परंतु या ठिकाणी नेमणूक करण्यात आलेले कर्मचारी हे सर्रासपणे वाहनधारकांना लुटत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या ठिकाणी कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी बिनधास्तपणे पैसा वसूल करण्याचा धंदा करत आहेत. विसरवाडी महामार्गावर यापूर्वी मोठे मोठे अपघात होऊन प्रवाशांचा जीव गेलाय. हे असून सुद्धा प्रवाशांना मदत करण्यासाठी महामार्ग पोलिसांची नियुक्ती करण्यात येते. याउलट हे पोलीस कर्मचारी फक्त पैसा वसुली करण्यातच मग्न असल्याचा प्रकार सुरू आहे. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन कारवाई करण्याची मागणी वाहनधारकांकडून करण्यात येत आहे. या ठिकाणी पैसे गोळा करून वाटप करणारा तो पोलीस कर्मचारी कोण याची चौकशी करून कारवाई करावी. आम्ही लवकरच त्या पोलीस कर्मचाऱ्याचा पर्दाफाश करणार असून वाहनधारकांना न्याय देणार आहोत, असं वक्तव्य केले जाते. Maharashtra T V twenty four करता प्रतिनिधी मिर्झा आफिकची रिपोर्ट, नंदुरबार.